भारतीय जनता पार्टी आणि आर एस एस हे संविधानाला मानणारा पक्ष नाही अशी आमची धारणा आहे.
तालुका पातळीवर सुद्धा आम्ही कुठल्याही पक्षासोबत युती, समविचारी पक्षासोबत युती करू शकतो. बीजेपी सोडला तर, भारतीय जनता पार्टीला सोडून समविचारी पक्षासोबत तालुका पातळीवर सुद्धा आम्ही त्या पद्धतीने युती करू शकतो.
आमचा वापर होऊ नये, कालपर्यंत आमचा वापर झालाय असा आमच्यापेक्षा काही मतदारांचा समज आहे तसा. ज्येष्ठ पत्रकार आमचे परमस्नेही मित्र आदरणीय राजास्वामी, त्याचबरोबर ज्यांनी पत्रकारितेला विद्यार्थी दशेपासून सुरुवात केली असे पत्रकार चंद्रकांत हागलगुंडे हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याबरोबर नव नव नवखे नवीन पत्रकार नवीन राहुल कांबळे आणि आकाश अलकुंटे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पक्षाची भूमिका मांडण्याच्या दृष्टीने आमची पत्रकार परिषद या ठिकाणी आम्ही आज घेत आहोत. खरं पाहिलं तर पत्रकार परिषद काल तुळजापूरला घ्यायची होती. आमच्या वरिष्ठांचे तसे आदेश आलेले आहेत. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितले की तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा आणि तुमची भूमिका स्पष्ट केल्यानंतर ज्यांना कोणाला तुमच्याकडे यायचं असेल, उमेदवारी घ्यायची असेल, मागायची असतील आणि त्यांचे नावं आमच्याकडे पर्यंत पाठवून द्या, त्यांना आपण उमेदवारी देऊ आणि आपली निवडणुकीमध्ये आपली माणसं उभा करू. ठीक आहे म्हणलं आणि लगेच लागलीच आम्ही गेल्या आठ दोन दिवसामधून पत्रकार परिषदेला सुरुवात केलेली आहे आणि आज अणदूरमध्ये आम्ही सुरुवात करीत आहोत. तुळजापूरमध्ये रविवारी पत्रकार परिषद आहे आणि सोमवारी लागलीच उस्मानाबाद जिल्ह्याची जिल्हा पत्रकार परिषद बी आम्ही जिल्ह्याच्या वतीने बी घेणार आहोत. तत्पूर्वी अणदूरमध्ये पत्रकार परिषद घेत असताना तुळजापूर तालुक्याचं राजकारण हे अणदूरमधून का कालपर्यंत झालेलं आहे आणि भविष्यातही होईल अशी असा अनेकांचा अंदाज असल्यामुळे अणदूरमधून पत्रकार परिषदेची सुरुवात करावी अशी आमच्या वरिष्ठांचं आम्हाला सांगणं आलं आणि त्या वरिष्ठांच्या आदेशाचं पालन म्हणून आम्ही आमच्या वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे जिल्हा संघटक आदरणीय परमेश्वर लोखंडे, जिल्हा सचिव सचिन राठोड, जिल्ह्याचे आपल्या तुळजापूर तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय अंकुश लोखंडे मेजर साहेब, त्याचबरोबर जिल्हा प्रभारी तालुका प्रभारी आदरणीय गोविंद भंडारे साहेब, मी व्यक्तिशः आर एस गायकवाड जिल्हा उपाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी या पत्रकार परिषदेला मी आपल्याला विचार आपल्या विचारलेल्या प्रश्नाला आणि काही आमची भूमिका मांडण्यासाठी आज आजची पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. सर्वप्रथम तुळजापूर तालुक्यामध्ये जेवढ्या जिल्हा परिषदच्या जागा आहेत नऊ, एकूण नऊच्या नऊ ठिकाणी आमचे उमेदवार हे सक्षम आहेत आणि निवडणुकीला आम्ही तयार आहोत. आणि खाली अठरापैकी तेरा उमेदवार आज आमच्या ठिकाणी काही लोकांचे तेरा जणांची नावं आमच्याकडे आलेली आहेत.
उर्वरित पाच ठिकाणचे नावं आमच्याकडे दोन दिवसात येतील असं आम्हाला वाटते, पण तेरा खालचे तेरा नावं आमच्याकडे आज उपलब्ध आहेत आणि जिल्हा परिषदचे नऊचे नऊ उमेदवार आमच्याकडे आहेत. ते उमेदवारी आम्हाला मागितलेले आहे. काही लोकांची अजूनही उमेदवारी मागण्याची तयारी आहे आणि त्यांच्या सर्वच उमेदवारीचे आम्ही सर्व उमेदवारांचे नावं आम्ही आमच्या वरिष्ठाकडे सुपूर्द केलेले आहेत. आणि आमच्या वरिष्ठांचा आदेश आहे, तुम्ही पत्रकार परिषद घेऊन या सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि या पत्रकाराच्या माध्यमातून आपली भूमिका लोकांच्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे जेणेकरून जे आणि पाच तुम्हाला उमेदवार पंचायत समितीला लागणार आहे ते दोन दिवसात तुमच्याकडे येतील. आणि जर समजा यदा कदाचित युती होण्याचा जर संभव असेल आणि युतीचा जर प्रस्ताव कोणाचा असेल तर फक्त बीजेपी सोडून तुम्ही युती करू शकताय असा वरिष्ठांचा आम्हाला आदेश आहे. आणि ती युती सन्मानपूर्वक झाली पाहिजे, दोघांनाही एकमेकाची गरज असली पाहिजे आणि आम्हाला युतीत घ्या म्हणून आम्ही कोणाच्या मागे जाणार नाही, कारण आमचं वंचित बहुजन आघाडी हा स्वतंत्र आमचा पक्ष आहे आणि आमच्या पक्षाचे मतदार आहेत. आमच्या मतदारांची इच्छा अशी आहे की तुम्ही युती करण्यापेक्षा आमचे मतदान कोणाला करावं ते सांगा, त्यासाठी आम्हाला उमेदवार द्या. आणि जनतेचा रेटा असल्यामुळे आम्ही आजची ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेतलेली आहे. काय आपले प्रश्न असतील तर आपण आपण आपले प्रश्न विचारू शकता. गोविंद भंडारे या पत्रकार परिषदेला संबोधित करतील.
या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित सर्व पत्रकार बांधव, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, त्याचबरोबर पक्षाचे हितचिंतक, या सगळ्यांचंच मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो, सुस्वागतम करतो. आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपल्या न अणदूर नगरीमध्ये अणदूरमध्ये या ठिकाणी या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचा उद्देश म्हणजे हा आहे की वंचित बहुजन आघाडी आदरणीय ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या या प्रयत्नाने आणि त्यांनी स्थापन केलेल्या या पक्षामध्ये एक उद्देश आहे की आजपर्यंत जे सत्ताधारी लोकांनी, मुठभर लोकांनी आपल्यावरती सत्ता गाजवली, परंतु खऱ्या अर्थाने सत्तेचं दार जे पिचले लोक लोक आहेत, समाजातील जे वंचित घटक आहेत त्यांना कधीही उघडं करण्यात येत नाही. ठराविक आरक्षित जागेवरती आपण निवडणुका लढतो आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याही सन्मानपूर्वक लढता येत नाही. कुठल्या तर पक्षाच्या वळचणीला बसून आपले न्याय अधिकार आपल्याला मागता येत नाहीत. त्यांच्या लगामाखाली त्यांचा एक लगाम असतो आणि त्या लगामामध्ये आपल्याला राहावं लागतं. त्यासाठी आदरणीय श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी समस्त बहुजनासाठी वंचित बहुजन आघाडी हा पक्ष स्थापन केलेला आहे. या पक्षामध्ये सर्व जाती धर्मातील बांधवांना, उमेदवारांना आम्ही संधी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा पक्ष एका कुठल्याही जाती धर्माचा नसून हा सर्वांचा पक्ष आहे, या ठिकाणी मी हे नमूद करतो सर्वात प्रथम, आणि सगळ्यांना संधी या ठिकाणी देण्यात येणार आहे. आम्ही जास्त करून असे उमेदवार शोधत आहोत की जे सुशिक्षित आणि सामाजिक काहीतरी त्यांना वारसा लाभलेला आहे किंवा सामाजिक हितासाठी त्यांनी आपलं महत्वाचं योगदान दिलेलं आहे. अशा सुशिक्षित आणि निर्व्यसनी आणि चांगल्या अशा उमेदवारांचा आम्ही शोध घेत आहोत आणि बरेच उमेदवार आमच्या संपर्का संपर्कामध्ये आहेत आणि तात्काळ आम्ही ही जी निवडणूक आहे ते स्वबळावरती लढण्याचा निर्धार या ठिकाणी आमचा आहे. परंतु वेगवेगळे पक्ष युती या ठिकाणी होत असताना आपल्याला दिसून येत आहे आणि त्याचा भाग म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय नेतृत्वाचा आम्हाला आदेश आहे, आदरणीय साहेबांचा, त्याचबरोबर पक्ष नेतृत्वाचा आम्हाला आदेश आहे की समविचारी पक्षांना सोबत घेऊन बीजेपी भारतीय जनता पार्टीला सोडून इतर पक्ष जर तुमच्या सोबत येण्यासाठी इच्छुक असतील तर अशा पक्षांसोबत तुम्ही युती करू शकता, त्यांना घेऊ शकता आणि आपली ही राजकीय लढाई पुढे रेटू शकता, असं साहेबांचा आदेश असल्यामुळे आम्ही तो विषय सुद्धा आम्ही करणार आहोत. जर तशा पद्धतीने आम्हाला कोण समोर आलं तर आम्ही त्या युतीचा सुद्धा प्रस्ताव आम्ही चर्चात्मक किंवा सन्मानपूर्वक जर जागा आम्हाला भेटत असतील एकमेकाच्या डिस्कसनं आम्ही ते पुढे करण्याचा प्रयत्न करू.
तर आता आपण भाजप हा संविधानाला मानणारा पक्ष नाही असं बोललात, बरोबर आहे? त्याचं मागचं कारण काय ते थोडं स्पष्ट करा.
भाजप हा संविधानाला मानणारा पक्ष नाही. गेले अनेक दिवसापासून आपण या देशामध्ये पाहत आलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एके ठिकाणी म्हटलं आहे की मी सत्ताधारी होण्यापेक्षा विरोधक होऊन या देशातल्या जनतेला न्याय देईन. आमचं वय आता साठ वर्ष ओलांडून गेलेलं आहे. विद्यार्थी दशेपासून आतापर्यंत आम्ही प्रस्थापितांच्या विरोधात आमचा लढा उभारला. अनेक सा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर आधारित सर्व पक्षाला साथ दिली आणि आम्ही प्रस्थापितांच्या विरोधक विरोधक म्हणून आम्ही आमचा चेहरा तयार केलो. परंतु विरोध करत असताना जे प्रस्थापित होते त्या प्रस्थापितांना विरोध करणारे लोक आज सत्ताधारी आहेत. काल जे प्रश्न होते आमचे तेच प्रश्न आजही आहेत. मागासवर्गीयांना त्यातल्या त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या समाजाला तिथले लोक वापरते अशी मानसिकता आमची कालही होती, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. याचा अर्थच असा आहे की नऊ ऑगस्टला दिल्ली या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली भारतीय संविधानाची प्रत काही माथेफिरूंनी दिल्लीमध्ये जाळली गेली. ते आर एस एसशी संलग्न होते, बीजेपीचे ते समर्थक होते किंवा कार्यकर्ते होते असं तपासांती लक्षात आलं. परंतु सत्तेमध्ये असताना त्या सत्ताधाऱ्यांनी त्या बाबतीत आवाज उठवला नाही. कालही आवाज उठवला नाही. परवाच ना परभणीला ना एक प्रकरण झालं, संविधानाची प्रत तिथं तोडमोड करण्यात आली. तो संविधानाची प्रतीचं तोडमोड करणारा पवार नावाचा हा आरोपी, ते शेवटी त्याला आत्महत्या करावी लागली, कारण सत्तेमध्ये असणारे भडकावणारे लोक सुद्धा त्याला साथ देणारे अशी त्याच्या कुटुंबाची मानसिकता झालेली होती. आणि तशीच आहे, अगदी हे सत्य आहे, कारण संविधानाची मोडतोड करणारे लोक सुद्धा कोण आहे सापडल्यानंतर त्याची चौकशी केल्यानंतर चौकशी अंती समजलं की तो आर एस एसचा कार्यकर्ता होता, बीजेपीचा कार्यकर्ता होता. असे अनेक उदाहरणं देता येतील की संविधानाच्या विरोधातली भूमिका इथल्या सत्ताधाऱ्यांची आहे. म्हणूनच वंचित बहुजन आघाडी या राजकीय पक्षाचा जन्म झालेला आहे.